नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रेस क्लब कल्याण यांच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान. सहा जानेवारी हा पत्रकार दिन संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार संघटना, संस्था मोठ्या उत्साहात साजरा करीत असतात. त्याप्रमाणे प्रेस क्लब कल्याण यांच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान कार्यक्रमाचे आयोजन कल्याण येथे करण्यात आले होते. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर दैनिक सकाळचे मुंबई संपादक राहुल गडपाले, अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, बाजार समितीचे सभापती रवींद्र घोडविंदे, प्रेस क्लब कल्याण अध्यक्ष आनंद मोरे, सचिव विष्णुकुमार चौधरी, रमेश दुधाळकर, बापू वैद्य यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पत्रकार कुणाल म्हात्रे, अशोक कांबळे, दीपक जोशी, सुचिता करमरकर, सचिन सागरे, रवी चौधरी, अशोक वर्मा, अतुल फडके इत्यादी प्रेस क्लब सदस्यसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अशोक कांबळे यांनी केले. Bureau report, Titwala news, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.